चौपाड आणि ST stand परिसरातील ड्रेनेज लाईनची समस्या सोडवण्यात शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या प्रयत्नांना यश आलं.
जुने विठ्ठल मंदिर ते चौपाड ते काळी मस्जिद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून सतत रस्त्यावरून वाहणाऱ्या ड्रेनेजच्या मैलामिश्रित पाण्याच्या नवीन ड्रेनेज लाईन घालण्याच्या प्रयत्नांना यश मिळालं असून त्याची प्रत्यक्षात कामाला सुरुवात परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते उद्घाटन करून करण्यात आली. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, पंचांगकर्ते Mohan Date, Prashant Badve, doctor Ajit Kumar Deshpande, advocate Rahul Aurangabadkar, advocate Vijay Palande, Makarand Joshi, PHE painter Sunil Shelke Khadilkar, Shyamkumar Kanna, Deepali Chavan, Prasad Kumthekar, Shriram Ramdasi, Haroon Shaikh, Vikas Gaikwad, Rashid Nadaf, Dahi Hande, Nagesh Gore, Sunil Madekar, Dattatray Sable, Atul Vibhute यांच्यासह इतर मान्यवर आणि परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
कसब्यामध्ये गेले जवळजवळ 6 ते 8 महिन्यापासून या ठिकाणी ड्रेनेज तुंबन म्हणजे संगमेश्वर डेअरी, खाडीलकर सराफ, सुप्रतिम कॉम्प्लेक्स याच्यासमोरचे जे ड्रेनेज आहे ते तुंबून संपूर्ण या भागातील नागरिकांना ड्रेनेजच्या पाण्याचा अतिशय त्रास होत होता. पण आज या ठिकाणी आपल्या वॉर्डातले प्रभागातले नेते अमोलजी बापू शिंदे यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी आज या कामाचा आज शुभारंभ केलेला आहे. आम्ही या भागातील सर्व नागरिक त्यांना या कामासाठी मनापासून धन्यवाद देतो.
काम झाल्यापासून जवळजवळ 7-8 महिने सारखं पाणी इथं वाहत आहे आणि ड्रेनेजचं पाणी वाहत आहे, त्यात महिलाही आहे आणि तो आमच्या अपार्टमेंटच्या आतही आलेला आहे. याची वारंवार आम्ही तक्रार केली महापालिकेत, आयुक्तही स्वतः येऊन गेले आणि जेव्हा अमोल शिंदे साहेबांनी याच्यात लक्ष घातलं आणि येवले साहेब त्यांचे सहकारी या सगळ्यांनी आम्ही जाऊन भेटलो, अमोल साहेबांना गाराणं घातलं आम्ही आणि त्यांनी ते आज सक्सेसफुल केलं, याबद्दल त्यांचे आभार. आमच्या सर्व इथल्या रहिवाशीतर्फे अमोल शिंदेचे आभार.
परंतु मगाशी यांनी म्हणले की 7-8 महिन्यापासून चालू नाही, ज्या दिवशी हा रस्ता झाला त्या दिवशीपासून हा सगळा त्रास चालू झालेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी गटार तुंबणे आणि त्याच्यातून सगळा महिला बाहेर येणे आणि याचा बेसिक त्रास चालत जाणाऱ्या लोकांना आणि तुमच्या महिलांना याच्यातला जास्त त्रास होत होता, भयंकर त्यांना त्रास होत होता. आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली काय खेळ झालाय काय आता आपल्याला त्याच्यावर काय बोलायचं नाही आहे. परंतु इथून नळाचं पाणी जरी आलं, पाण्याचा दिवस जरी असला तरी हे पाणी व्हायला चालू होतं, बाकी ड्रेनेजचं पण पाणी या ठिकाणी व्हायला चालू होतं. आणि कायम नदी म्हणजे का सोलापुरात एक नवीन नदी जरी डिक्लेअर केली असती याला तरी चाललं असतं अशा पद्धतीचं हा गाणे ओढा ओढा नाला नाला अशा पद्धतीचं.
घाणेरडी नदी.
गेल्या 8 महिन्यापासून जुने विठ्ठल मंदिर, चौपाड, काळी मशीद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं सातत्यानं जे ड्रेनेजचं पाणी वाहत आहे, त्या पाण्या वाहल्यामुळं ज्या रस्त्यावर असलेल्या नागरिकांना जो नाहक त्रास झालेला आहे, कॉर्पोरेशनच्या स्मार्ट सिटीच्या चुकीच्या कारभाराबद्दल मी नगरसेवक या नात्याने पहिल्यांदा हात जोडून सर्व नागरिकांची माफी मागतो. वास्तविक हे काम खूप आधी व्हायला पाहिजे होतं. या रस्त्याला कधीच अशा प्रॉब्लेम नव्हते स्मार्ट सिटीच्या आधी, पण आता लोकांना स्मार्ट सिटीतनं फायदे होतील असं वाटलं होतं, पण वास्तविक या रस्त्यावरच्या लोकांना वेगळा अनुभव आला. त्याबद्दल नगरसेवक या नात्याने मी जाहीर माफी तर मागतोच, पण गेली कित्येक दिवस झाला आयुक्त असतील त्यांच्याकडे केलेला पाठपुरावा असेल, राज्य सरकारकडे केलेला पाठपुरावा असेल, या रस्त्याला ड्रेनेज लाईनसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार असल्यामुळं हे काम करण्यासाठी थोडासा विलंब झाला. सातत्य.